नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट आणि मालिकांमधून लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजेच रेश्मा टिपणीस. दरम्यान रेश्मा टिपणीस ही सध्या आपल्याला कलर्स मराठीवरील अंतरपाट या मालिकेमध्ये विदुला ही महत्त्वाची भूमिका साकारताना दिसत आहे. त्यामुळेच आज आपण विदुला म्हणजेच रेश्मा टिपणीसबाबत काही खास गोष्टी जाणून घेऊया. मित्रांनो, रेश्माने एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये अभिनेता संजीव सेठशी लग्न केलं होतं. संजीव हा देखील हिंदी टीव्ही मालिकांमधील प्रसिद्ध अभिनेता आहे. मात्र लग्नाच्या अकरा वर्षानंतर म्हणजेच दोन हजार चार साली या दोघांनी घटस्फोट घेतला आणि ते विभक्त झाले. या जोडप्याला मानव नावाचा मुलगा आहे तर ऋषिका नावाची मुलगी देखील आहे. रेश्माच्या घटस्फोटाला वीस वर्ष झाली असून आता तिची मुलंही मोठी झाली आहेत. त्यामुळेच ती काय करतात तेच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, रेश्माचा मुलगा मानव हा V P X graphics designer आहे आणि तिची मुलगी ऋषिका ही एका कंपनीमध्ये क्रिएटिव्ह हेड आहे. याशिवाय ती एक फोटोग्राफर आहे, तसेच ती जाहिरातींचे दिग्दर्शनही करते. तर अभिनेत्री रेश्मा टिपणीसची अंतरपट या मालिकेतील भूमिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.